श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपला आता महाराजांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि जितका प्रकट दिन जवळ येत आहे तेवढी आपली उत्सुकताही वाढत आहे. तुम्हाला सकाळी पण मी एक छान व्हिडिओ केलेला आहे, पाहिलेला नाहीये त्या सगळ्यांनी बघा की सेवा करताना का अडचण येते, का झोप येते, का जांभळ्या येतात, का वाईट विचार येतात, का त्रास होतो, त्यासाठी काय केलं पाहिजे, याचा व्हिडिओ मी सकाळच्या ह्याच्यात केलेला आहे, तर तो नक्की बघा तुम्ही आणि त्या त्याप्रमाणे उपाय करा. त्या उपायाने तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुमच्याकडून सेवा कंटिन्यू होईल. जितकी आपण आपली सेवा वाढवू ना तितकी आपली पॉवर वाढते आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सकारात्मक घडत जातात. म्हणून सेवेला महत्त्व द्या. सेवा म्हणजे फक्त रोज देवपूजा का तर नाही, थोडा वेळ देवाला देऊन तुमचा ज्या कुठल्या देवावर विश्वास आहे त्या देवाचे जे आपले आता आपण कसं स्वामी भक्त जे आहोत ते आपण सारामृताला महत्त्व देतो, तसं प्रत्येक देवाचा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाचे रोज घरात वाचन. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते, घरामध्ये कापूर जाळत जावा, घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी घंटी, शंख याचा हे वाजवत जावा, घरामध्ये जेवढी आपल्याला शक्य होईल तेवढी स्वच्छता ठेवत जावा. घरामध्ये वास्तू तथास्तू म्हणते, त्यामुळे घरामध्ये जास्त कुठलेही आपल्यामुळे म्हणजे घरातल्या इतरांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यावी. आपल्या मुलांमध्ये आपल्याला मुलांच्या काही अडचणी असतील, मुलं आपल्याशी बोलू पाहत असतील तर त्यांच्याशी बोलावं. घरातल्या मुलींना नेहमी आनंदी ठेवावं, म्हणजे घरामध्ये खरंच एक प्रकारची शांतता असते आणि घरात ज्या स्त्रियांना मुलींना मान दिला जातो त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. आणि आपल्याला सेवा तर करायच्याच करायच्या आहेत. आता मी एक आज रेमेडी सांगणार आहे जी तुम्हाला गुरुवारपासून सलग 21 दिवस करायची आहे आणि दर 2-3 महिन्याला तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. गुरुवारपासून 21 दिवस. आता यामध्ये पिरियड किंवा याचा काही जास्त प्रश्न नाहीये, पण नसेल तर चांगलं आहे, म्हणजे पिरियडमध्ये नाही केलं, साध्या ह्याच्यात केलं तर जास्त चांगलं आहे. पण जर आला मध्ये तर दुसऱ्या कोणाकडून तरी करून घ्या. सलग 21 दिवस केल्यावर ह्याचे रिझल्ट चांगले येतील, पण घरात कोणी करणार नसेल तर तेवढा 4 दिवस गॅप टाकला तरीही चालेल. एक तांब्या घ्यायचा आहे, स्टीलचा असू दे तांब्याचा असू दे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. आपण जे प्यायला वापरतो ते, नळाचं नाही, आपण जे प्यायला वापरतो ते पाणी घ्यायचं आहे. त्यात थोडं गंगाजल टाकायचं आहे. आता मला विचारतात गंगाजलऐवजी प्रयागराजमधनं आणलेलं पाणी चालेल का? हो, तेही चालेल, तेही खूप शुद्ध स्वच्छ चांगलं पवित्र पाणी आहे.
ते पाणी थोडंसं घालायचं. त्यानंतर हळद आणि मीठ घालायची आणि अशोकाची किंवा आंब्याची पानं, अशोकाची 2 पानं किंवा आंब्याची 2 पानं घ्यायची आणि संपूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यात या पाण्याचा शिडकाव करायचा, म्हणजे सगळीकडे पाणी शिंपडायचं. आता शहरी भागात आंब्याची किंवा अशोकाची दोन्ही पानं जर मिळत नसतील, तुमच्या आजूबाजूला असतील, मिळाली तर उत्तम आहे, कारण अशोक म्हणजे घरातलं दुःख नष्ट करणारा, शोक, अशोक म्हणजे शोक म्हणजे काय तर दुःख, तर घरात कुठलंही दुःख आणून न देणारा अशोकाचा आपण, मी तुम्हाला नेहमी सांगते की अशोकाच्या झाडाच्या पानांचं तोरण सुद्धा घराला लावणे खूप उत्तम असते. त्याचप्रमाणे आंब्याची पानं सुद्धा खूप शुभ मानली जातात. पण ही दोन्ही पानं नसतील तर फुलाने किंवा हाताने का होईना पण सगळीकडे हे पाणी तुम्हाला श्री स्वामी समर्थ म्हणत 21 दिवस गुरुवारपासून घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघा की घरामध्ये शांतता, घरामधली भांडणे संपतील, घरामध्ये शांतता येईल, त्याचप्रमाणे घरात प्रगती होईल, मुलांच्या मध्ये सुधार होईल, व्यवसाय वृद्धी होईल, पैशाची आवक वाढेल, भरपूर गोष्टी यानं सिद्ध होतील. अत्यंत जुना उपाय आहे हा, असं नाहीये की नवीन आहे, खूप जुना म्हणजे अगदी पूर्वीपासून करत आलेला उपाय आहे हा. अजून एक म्हणजे आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत. गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी गुरुवारी काही खास कामे करायची असतात, जी मी तुम्हाला वारंवार सांगते आणि आजही 2-3 गोष्टी नवीन तुम्हाला सांगते की गुरुवारी तुम्ही आंघोळ करताना पाण्यामध्ये चिमूटभर सगळ्यांच्या घरातल्या हळद टाका, प्रत्येकाचा गुरु स्ट्रॉंग होईल. आणि गुरु स्ट्रॉंग असणं हे अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. गुरु स्ट्रॉंग असेल तर तुमच्या आयुष्यातले 95% प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले म्हणून समजा. त्यामुळे गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्ही पाण्यामध्ये हळद घाला, त्याप्रमाणे हळद आणि केशर एकत्र करून त्याचा तिलक आधी कृष्ण विष्णू यांना लावायचा आणि त्याच बोटानं आपल्याला लावायचा, पूजा करताना घरातल्या सगळ्यांना लावायचा. नाभीला म्हणजे बेंबीला थोडीशी हळद लावायची, फक्त गुरुवारी सांगते मी, गुरु मजबूत होण्यासाठी. तुळशीला गुरुवारी कच्चं दूध आणि हळद घालायचं, अगदी किंचित हळद आणि कच्चं दूध चमचाभर घातलं तरी बास आहे. आणि त्यानंतर पाणी घालायचं. गुरुवारी हळदीचं लेपन करायचं, गुरुवारी हळदीनं दरवाजावर स्वस्तिक काढायचं. या सगळ्यामुळे तुमचा गुरु स्ट्रॉंग होईल. गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी स्वामी सारामृताचे 21 अध्याय पठण करायचे एका बैठकीमध्ये, यामुळे पण तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होईल. त्याचप्रमाणे तुम्ही ज्यांना गुरु मानता, जसं की आपण महाराजांना श्री स्वामी समर्थ असा अत्यंत शांत सुमधुर आवाजात तुम्हाला 108 वेळा किंवा जमत असेल तर 11 माळी जप करा, गुरूंचं नाव घ्या, गुरूंना शरण जा. जेवढे तुम्ही गुरूंना शरण जाल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यापासून तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाही. तर हे गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठीचे छोटे छोटे उपाय होते, हे खरंच करत जा. त्याचप्रमाणे नवग्रह चौकी घरामध्ये असणे अत्यंत जास्त महत्त्वाचे आहे. नवग्रह चौकीचे ज्या घरात रोज पूजन होते त्यांचे आपोआपच सगळे ग्रह बॅलन्स होतात. आणि एकदा का ग्रह बॅलन्स झाले की मग प्रत्येक ठिकाणी पत्रिका बघत आपल्याला नाही फिरावं लागत की माझा कुठला ग्रह कमजोर आहे, कारण त्याच्यात सगळे ग्रह एकत्र. आपल्याकडे ती चौकी आहे, मी आता घेऊन नाही बसलेले. ए ओवी, तो बॉक्स दे ग पांढरा. तर ते नवग्रह चौकीचं तुम्ही पूजन जर केलं तर तुम्हाला अतिशय जास्त फायदा होईल. असू दे. हे बघा, ही नवग्रह चौकी, याला नवग्रह चौकी म्हणतात. ही नवग्रह चौकी जर तुम्ही मागवलीत आणि जर ह्याची पूजा तुम्ही दररोज केलीत, नवग्रह शांती यंत्र त्याला म्हणतात, याची जर पूजा तुम्ही दररोज घरात केलीत तर तुमचे नऊच्या नऊ ग्रह बॅलन्स होतील आणि तुमच्या घरात सुधारणा होईल. त्याचप्रमाणे शनीचं ब्रेसलेट किंवा राशीचं ब्रेसलेट, मनी मॅग्नेट ब्रेसलेट हे सुद्धा मी रेकी करून देत असते. हे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान काम करतात. एकदम अबँडन्स ज्याला म्हणतो आपण की प्रॉस्पेरिटी ज्याला आपण म्हणतो ती तुमच्या आयुष्यामध्ये येते आणि तुमचं आयुष्य एक प्रकारे रुटीनला येतं. म्हणजे बिघडलेलं आयुष्य रुटीनला आणण्याची ताकद सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मी काल तुम्हाला दाखवलं पिरॅमिड ट्री, अतिशय सुंदर ट्री आहे. ओरिजिनल पिरॅमिड आहेत हे, नकली वगैरे नाही. यातले ट्री 200-300 रुपयापासून पण येतात, पण त्याचा घरात ठेवल्यावर काही फायदा होत नाही. हे सिट्रिन ट्री हे बघा, खूप खूप सुंदर आहे. हॉलमध्ये ठेवायचे आहेत आपल्याला हे. आणि ही पायराईट फ्रेम, या 2-3 वस्तू तुम्ही ठेवा घरात, तुम्ही बघा याचा काय फायदा होतो. त्याप्रमाणे पायराईट ब्रेसलेट सुद्धा हातामध्ये घाला, त्याला ऊर्जा द्या. आम्ही देऊन देतोच, पण तुम्ही सुद्धा दिलं ना की नुसती नाही घालून ठेवायचं, तर रोज त्याला हात लावायचा. म्हणजे असं समजा हातात आहे तर हात लावायचा, तुमच्या इच्छा बोलायच्या पॉझिटिव्हली की माझं हे सगळं स्वप्न पूर्ण झालं आहे, आणि मग चार्ज होतं ते आपोआप. मधून अधून कधीतरी काढून आरोच्या पाण्याने याला स्वच्छ धुवायचं किंवा गंगाजलानं स्वच्छ धुवायचं, धूपदीप दाखवायचा. नेहमी सांगते मी की पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं, झालं हे चार्ज होतं. खूप खूप सोप्या आणि छान छान गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेमेडी पण करू शकता आणि वस्तू विकत घेऊन सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी होऊ शकतात. फिरोजा रत्न खूप सुंदर आहे. फिरोजा ब्रेसलेट घाला, अंगठी घाला, ब्रेसलेट तर घालाच घाला. फिरोजाने सुद्धा खूप प्रगती होते माणसाची. म्हणजे ज्या आपण सेवा वगैरे करतो त्याच्यासोबत जर हे केलं तर मग प्रश्नच नाही इतकी प्रगती तुमची होत जाईल. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. गुरुवार पासून 21 दिवस ती रेमेडी करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा, निरपेक्ष राहा आणि नेहमी स्वामींच्या सेवेत राहा. श्री स्वामी समर्थ.